नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना मे आणि जून याचा हप्ता जर का मिळाला नसेल तर त्यांच्यासाठी तक्रार अर्ज हे सुरू झालेले आहे. आता अर्ज कसा करायचा आणि कुठून करायचा संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना मे आणि जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी तक्रार अर्ज हे सुरू झालेला आहे. आता तक्रार अर्ज करायचा कुठून, तर ज्या वेबसाईटवरून तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलेला होता त्याच वेबसाईटवरती तुम्हाला तक्रार करायची आहे. त्यामध्ये काय होत आहे की जसं ज्या महिलांनी तक्रार केलं त्यांचं भरपूरशा महिलांचं रिसॉल्व म्हणून तिथं दाखवत आहे. जर का तुम्हाला रिसॉल्व हे ऑप्शन दाखवत असेल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे कंटिन्यू पैसे मिळणार आहे. अन्यथा तक्रार केल्यानंतर जर का तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल तर तुम्हाला याच्यानंतर कदाचित भविष्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. रिजेक्ट झाल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजना तुमची कायमस्वरूपी बंद पडणार आणि रिसॉल्व हे ऑप्शन तुम्हाला जर का तिथे इनेबल पाहायला मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे आणि जसं की नेक्स्ट हप्त्यामध्ये तुम्हाला ते हप्ते देखील मिळून जाणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. आता कमेंटमध्ये तुम्हाला नक्की सांगायचं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळाले की नाही मिळाले. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.